हे घर माझं आहे, खरंच आहे.
तुझं घर आहे?
खरंच?
ते मागचं दार कोणा दिसलं म्हणून कोणाचं घर उघडलं
माझं दरवाजा तू मारलास?
अरे काले नाटक करून आलास भाटो, काले नाटक करून आणि हो का तुला माझाच माल पाहू लागते का?
पाहून? हा काय भाऊ सांगतो तुला खरी गोष्ट. आपण दोघे शाळेत शिकत होतो तेव्हा एक पान अर्धा अर्धा वाटून खात नव्हतो का?
अरे तर बायको वाटून खायची ना,
अरे तर ते नाही म्हणते ना का तुले?
कशी नाही म्हणते?
ए!
काहून नाही म्हणते? काहून नाही म्हणते?
हा असा करतो कावरेल्यासारखा.
मग कावऱ्याचा काय करतो? आपल्याला फुकट फाकट बाई भेटते का बे? पैसा पाहिजे तो पैसा आहे मग.
पैसा किती लागते पाहिजे ते बोल, किती पाहिजे ते बोल.
हा किती आहेत बे?
हा 100 रुपये आहे.
किती आहेत? 100 रुपयाला का भेटतं बे? हजारो रुपये पाहिजेत.
हा चिल्लर आहे ते,
हा
हो, म्हणजे चिल्लर नाही वाटली तुला नाही का?
चिल्लर म्हणजे 100 होते, ये 20 रुपये खाल्लं.
चुप आहे. माझे 20 रुपये द्याल तुझे.
त्याची गेलास तू.
कोण म्हणते
अरे पानठेलावर तू सांगत होतास याला बनवलं म्हणून मी साला भाटो बदमाश आहेस तू.
पैसा? अबे पैसे नाही ते सांग ना बे तुझ्यावर. आहेत 1000 रुपये.
नाही
मग काताव काताव धावले होते का? गोष्ट सांगते तिथं का?
बाटो तर 1000 रुपये कुठून भेटतात सांग ना तर.
निव्वळ हजार नाही, हजारो रुपये पाहिजे.
हजारो पाहिजे
काम धंदा करावा लागते, फुकट नाही होत असं. मग का
तर का कोणता कामधंदा करायला ते सांग ना ते.
आता ते मी सांगू का
मग कोण सांगेल बा?
बे? माझ्या मालकाच्या काटा काढासाठी हा बैताळाचा वापर करता येईल मला. बाई सोबत राहील, नाहीतरी माझा मालक बाईली वेडा आहेच. यांना चालणार
एकटाच बडबडत आहेस काहून बा?
नाही. तुला काम कोणतं द्यावं त्याचा विचार करतो आणि सापडला का? आम्ही सांगतो. 2-3 दिवसानंतर माझ्या मालकाचा वाढदिवस आहे. तर त्या वाढदिवसात तू चांगले सूट बूट कपडे घालून यायचे, सूट बूट. आणि ते आल्यावर तुला सांगतो बघ काय करायचं तुला. हा असं ना, आणि ते हात इकडे तिकडे जायचं, म्हणजे म्हणजे पान टाकायचा. अरे मग आणि सांगून झालं का मान का हलवत आहेस तू?
सांगून झाला
त्याला त्या कानाला आवाजच नाहीये.
अबे तो बैताळा मंगळपासून मोकळं तर सांगत का नाही बे? आवाज नाही कोणत्या कानाले
आवाज नाही तर का करू मी?
सांगायला पाहिजे होतं ना. ठीक आहे, आता आम्ही सांगतो तिथं सूट बूट घालून आल्यावर समजला असा.
समजलं? इले माझ्यासोबत पाठव,
अजिबात नाही, अजिबात नाही.
का
मी आता तुला माहित आहे ना कसा बावरेल्यासारखा करतो हा?
अबे असं का बारल्यासारखं नको बे, प्रेमानं बोल ना बे दोन गोष्टी.
इले पाठव माझ्यासोबत, इले पाठव माझ्यासोबत. तुम्ही
हे मी याला सोडणार नाही, सांगून ठेवते.
बाय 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 bye bye bye, थांब थांब थांब.
पाठव. हे माझी ऐकत नाही, जेव्हा पाहिलं तेव्हा लाथा मारते.
हा हा हा
तू एक सांग, आमच्या दोघातून कुटुंब प्रमुख कोण आहे?
तावा तावाने विचारू नको, सांगून ठेवते.
प्रेमानं विचार ना बे, मगच बाई मागा येत मग का?
प्रेमानं विचार.
झोला झेंडी.
काय म्हणलं?
झोला झेंडी म्हणला नाही.
अभि किती मानबे तुझा. मग का कमी होते का बे झोला झेंडी म्हणजे? झोला झेंडी का कमी मानानं बोलली का बे तुला?
धमाल होते.
मग का आता का कमी नशीबवान आहेस का बे तू?
पुन्हा एक वेळा म्हण, पुन्हा एक वेळा म्हण.
झोला झेंडी,
झाला तुझ्या बापाचा हो का?
आता रस्त्यावर आली, आता रस्त्यावर आली. पुन्हा एक वेळा म्हण, पुन्हा एक वेळा म्हण.
झोला झेंडी.
खरंच बे झोला झेंडी असतो, एक नंबर झोला झेंडी असतो. हो.
आता तू वरच्यावर म्हणत आहेस, काहीतरी गडबड आहे.
अरे लाड आला तुझा म्हणून म्हणलो मी.
मग एक सांग, आमच्या दोघांमधून कुटुंब प्रमुख कोण आहे तो?
हा,
चांगला प्रेमा प्रेमाने विचार.
प्रेमा प्रेमाने विचार, प्रेमा प्रेमाने.
सोनू, माझ्यावर भरोसा नाही का?
अरे हट, अजिबात भरोसा नाही माझा.
अबे तुला काय विचार म्हणून तू भरोसा नाही का म्हणून विचारून राहिलास?
तू प्रेमानं म्हणलास ना.
तो
पूजा, पूजा, पूजा,
अबे झालं का बे? चांगलं बोल ना.
आपला कोण आहे कुटुंब प्रमुख? कोण आहे?
सांगते ना, मीच सांगते. जो माझ्या नाचगाण्यात जास्त साथ देईल ना तोच कुटुंब प्रमुख होईल.
बस झालं. नाच गाण्यात जास्त आणि तुला तर माहित आहे मी नाचण्यात वस्ताद आहेस म्हणून, म्हणजे कुटुंब प्रमुख तूच होतेस का सांगूच नको. अबे एक काम म्हणतो मी गाणं म्हणतो आणि तुला म्हणजे कुटुंब अबे जमला बे तुझा गाणं जमला. ठीक आहे, करता करा. हा
त्याला सांगून टाक आता,
का
दोघात कुटुंब प्रमुख कोण आहे ते?
तूच आहेस का बे? तूच आहेस, तूच होतेस ना, मी सांगतो ना तूच होते. सांग बाई सांग.
हळू विचार म्हणा.
हळू विचारतील.
दोघात कुटुंब प्रमुख कोण आहे?
आ हा हा का बात. अबे असले तर चाल का मलाच कामं बिघडतात बे तुझे बे.
हसले नका ते
तर काय झालं?
हसल्या दुसऱ्या
माझ्या वाटेला जाऊ नको.
पागा अशीच करते.
तर काय आगे बाय सांगू दे, सांगू दे. तूच का बे, तूच होते
आजच आहे, आजच आहे.
हा, मग पक्का तूच होते.
कुटुंब प्रमुख ना? हो ना?
भाटो, तुझी सेटिंग आहे.
अबे तसं ना, आता बाईला जे वाटलं ते.
नाही नाही, तुझं सेटिंगच आहे.
आता निकाल बाईचा हो ना बे, मी काय करू तर? बरं ठीक आहे, तुला शंका येते ना, एक काम करतो, मी एक प्रश्न विचारतो तुला, त्या प्रश्नाचं उत्तर नीट दिलास तर कुटुंब प्रमुख तू. का ग? अगं जाऊ दे ना, आपला दोस्त आहे, काय करतो?
आता गडबड नाही करायची.
नाही, तू उत्तर दे, कुटुंब प्रमुख तू पक्का. ठीक आहे, आता ये. तर प्रश्न आला, तू हुशार माणूस आहे, तू येऊ दे, उत्तर काय सांगू नको, बहुत हुशार आहे.
मग
माहित आहे किती हुशार असतं, तुझी हुशारकी सांगू नको मला.
तू पाय ना आता तू.
असा हा, तर पाय मी सांगतो.
हा.
प्रश्न असा आहे की सुई टोचल्यावर रकत काऊन बाहेर येते? साधा प्रश्न आहे.
भाटो, म्हणजे एवढा मी फेकला माणूस म्हणजे मला काही समजे नाही.
हा काऊन रे?
अरे हा कोणी प्रश्न विचारणार होय? सुई टोचल्यावर रक्त काऊन येते म्हणून? अरे तर सुई टोचल्यावर रक्त येतेच ना.
येते ना, येते ना, काहून येते ते सांग.
हा हा. ए वाटो, तू मोठ्या टेन्शन मध्ये आलास आहेस.
हा
तुला सांगतो का, हा झाला हात आणि हे झाली सुई.
हा बरं, हा
तू सुई पाहिलीस?
हा मग काय
तू तर सुया बहुत पाहिली असेल. तर हे झाली सुई, हा झाला हात.
हा बर, हो रे, आलं आलं ना, आलं ना, काहून आलं ते सांग ना बे.
हे रक्त आलं पाहिजे, आलं. बाटो, तू भामावून गेलास आहेस.
हा मीच बाबा.
चांगला एक, चांगला एक.
बर हा सांग.
हे झाला हात आणि हे झाली सुई.
हा अबे जास्त नको तुझं.
जास्त नाही, हे आलं पाहिजे, आलं.
आलं ना, आलं रगत बे, तर काहून आलं ते सांग ना बे.
हा. अरे हा मला पागल करते, तुला तरी समजते का?
मग बिना समजल्यानंच विचारलो का? तुला नाही समजते ना विचार.
सांग बरं.
अबे साधी साधी गोष्ट आहे.
हा,
सुई टोचल्यावर रकत काहून बाहेर येते माहित आहे?
खाऊन येते.
सुई कोण टोचला ते पाहावासाठी रकत बाहेर येते.
हा हे हो का साल्या भाटो? हा हे होय सुई. हा आतमध्ये घेऊन गेलास ना, सुई सांगून आलास नाही का? पण भाटो तू माझ्या हातात भेट. साल्या भाटो तुले दाबूनच टोचतो आणि चांगला शिशिक भर काढतो, मग साल्या भाटो बोंबलत बस.